नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी इथे केशर पिस्ता श्रीखंड बनवणार आहे. सणवार चालू झाले की गोडधोड काय करायचं हा नेहमी आपल्याला प्रश्न पडत असतो. त्यासाठी अगदी घरच्या साहित्यात सोप्या पद्धतीने हा केशर पिस्ता श्रीखंड एकदम बेस्ट असा पर्याय आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्रीखंडसाठी लागणारा चक्का आज आपण घरी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पातेले घेतलेलं आहे. या पातेल्यावरती एक असं चाळण ठेवून द्यायचं आहे आणि यावरती सुती कापड घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला सुती कापड या चाळणीवरती घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घरी बनवलेलं अर्धा लिटर दही यामध्ये घालून घेते आणि या कापडाचे चार टोक आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत आणि यातील थोडं थोडं पाणी असं दाबून दाबून आपल्याला पिळून घ्यायचं आहे. या पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करून करून आपल्याला यातील पाणी नितळून घ्यायचं आहे. बाजारामध्ये रेडीमेड चक्का मिळतो, पण तो चक्का कितपत फ्रेश आहे हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आपण चक्का घरीच बनवत आहोत. थोडं पाणी नितळून झालं की या कापडाचा एक टोक घ्यायचा आहे आणि त्याला पीळ देऊन अशी एक आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथे याला गाठ मारून घेतलेली आहे. आता या चाळणीवरती याला असंच ठेवायचं आहे आणि यावरती एक ओझं भांडं ठेवून यातील पूर्ण पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे किंवा वरती हँग करून यातील पूर्णपणे पाणी नितळून घेऊ शकता. आता यावरती मी जड वस्तू ठेवणार आहे आणि पाणी नितळण्यासाठी याला 7 ते 8 तास मी बाजूला ठेवणार आहे. किंवा तुम्ही रात्री चक्का बांधून याला असंच रात्रभर पाणी नितळण्यासाठी ठेवून देऊ शकता आणि सकाळी उठल्यावर याचं तुम्ही श्रीखंड करू शकता. आता आपण श्रीखंड तयार करण्यापूर्वी थोडी तयारी करून घेऊया. आपण इथे केशर पिस्ता श्रीखंड बनवणार आहोत, त्यासाठी मी केशर दूध तयार करून घेणार आहे. त्यासाठी वाटीमध्ये मी 4 चमचे गरम दूध घेतलेले आहे. त्यामध्ये मी 10-12 केशरच्या काड्या घालून घेते. आता हे केशर आपण या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. असं मिक्स केल्यामुळे या केशरचा रंग या दुधामध्ये उतरतो, तसंच सुगंधही खूप छान येतो. तर हे दूध आपण अर्धा तास असंच बाजूला ठेवून घेऊया. आता आपण चक्का तयार झाला आहे का ते चेक करूया. या इथे यातील पूर्णपणे पाणी नितळलेलं आहे. आता याची मी गाठ सोडून घेते आणि तुम्हाला दाखवते.
आता आपला छान असा चक्का तयार झालेला आहे. तर या इथे बाजूला कापडाला सगळीकडे चक्का लागलेला आहे, तो चमच्याच्या साहाय्याने असं एकत्र करून घ्यायचा आहे. या इथे सर्व चक्का मी एकत्र केलेला आहे, हे मी बाउलमध्ये काढून घेते. आता पूर्णपणे चक्का मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता श्रीखंडसाठी आपल्याला साखरेचं प्रमाण योग्य असं कळावं यासाठी मी हा चक्का तुम्हाला मोजून दाखवणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला साखरेचं प्रमाणही सांगणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी घेतलेला आहे, त्यामध्ये हा सर्व चक्का घालून घेते आणि आता याला थोडासं प्रेस करायचं आहे. या इथे आपल्याला अर्ध्या वाटीपेक्षा जास्त असा आपला चक्का झालेला आहे. आता हा चक्का मी बाउलमध्ये काढते आणि त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, ती सर्व साखर यामध्ये घालून घेते. जेवढा आपला चक्का झालेला आहे तेवढीच साखर आपल्याला या इथे वापरायची आहे. जर तुम्हाला पिठी साखर वापरायची असेल तर जेवढी मी साखर सांगितलेली आहे तेवढी साखर घेऊन मिक्सरमधून दळून घ्यायची आहे आणि ती यामध्ये घालायची आहे. आता याला छान असं फेटून घेऊयात. सुरुवातीला याला असं मिक्स करायचं आहे आणि नंतर याला एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे.
आता यातील साखर विरघळेपर्यंत याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं लागतात यातील साखर विरघळायला. यातील थोडी साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये मी 2 वेलची सोलून त्याची पूड करून घेतलेली आहे, ती घालून घेते आणि यालाही मिक्स करून घेते. जर तुम्ही पिठी साखर वापरलात तर याला जास्त वेळ फेटण्याची गरज नाही. आता यामध्ये साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. हे आपलं प्लेन श्रीखंड तयार झालेलं आहे. पण आज आपण इथे केशर पिस्ता श्रीखंड बनवणार आहोत. त्यासाठी मी मगाशी जे केसरचं दूध तयार करण्यासाठी ठेवलेलं होतं ते घालून घेणार आहे. दुधामध्ये केशरचा कलर किती छान उतरलेला आहे तुम्ही बघू शकता. आता याला मिक्स करून घेऊया. सुरुवातीला फास्ट न हलवता थोडं थोडं शिस्तीत शिस्तीत असं हलवायचं आहे आणि नंतर याला एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे. या इथे श्रीखंड मी व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला किती छान अशी चकाकी आलेली आहे आणि कन्सिस्टन्सीही एकदम परफेक्ट आहे. आज आपण केशर पिस्ता श्रीखंड बनवत आहोत, त्यामुळे मी इथे पिस्त्याचे थोडे काप घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेते आणि यालाही मिक्स करून घेते. तुम्ही पिस्त्याऐवजी काजू, बदाम किंवा तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स घालूनही हे श्रीखंड बनवू शकता. हे तयार झालं आपलं केशर पिस्ता श्रीखंड. आता हे मी सर्व करून घेते. एका बाउलमध्ये मी केशर पिस्ता श्रीखंड घातलेला आहे, त्यावरती थोडे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत आणि गुलाबाच्या पाकळ्याही टाकलेल्या आहेत. किती जबरदस्त असा आपला केशर पिस्ता श्रीखंड तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता. कलरही एकदम जबरदस्त असा आलेला आहे आणि श्रीखंडला चकाकीही एकदम जबरदस्त अशी आलेली आहे.
चवीला तर एकदम जबरदस्त अशी लागते. हे श्रीखंड तुम्ही फ्रीजमध्ये 2 ते 3 तास थंड होण्यासाठी ठेवा आणि नंतरच खायला घ्या. हे श्रीखंड तुम्ही चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर खाऊ शकता. तुम्हीही घरी केशर पिस्ता श्रीखंड बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनही दाबा. त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.